नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री leena bhagwat या लोकप्रिय आणि दिग्गज अभिनेत्रींपैकी एक आहे. त्यांनी गाजवलेल्या नाटक आणि मालिकांमध्ये उत्तम भूमिका साकारलेल्या आहेत. अशातच सुप्रसिद्ध अभिनेत्रीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेत्री leena bhagwat यांच्या आईचे दुःखद निधन झालेले असून त्या म्हणाल्यात, माझ्या कुटुंबात आम्ही दोघी बहिणी आणि आई आणि बाबा एवढंच कुटुंब होतं. त्यांचा गोव्यात पणजी येथे आमने सामने या नाटकाचा प्रयोग सुरू होता. थिएटर फुल पॅक भरलेलं होतं. त्यावेळी leena bhagwat यांच्या बहिणीचा फोन आला व त्यावेळी leena bhagwat यांच्या पतींनी तो फोन उचलला. त्यानंतर leena bhagwat यांच्याशी त्यांच्या बहिणीचं बोलणं झालं व त्यावेळी त्यांच्या बहिणीने त्यांना त्यांची आई गेल्याचं सांगितलं. मात्र तू तुझा प्रयोग छान कर असंही त्यांच्या बहिणीने सांगितलं व आईच्या निधनाचे दुःख सहन करत त्यांनी आमने सामने या नाटकाचा प्रयोग पार पाडला. नंतर त्या आईच्या शेवटच्या दर्शनाला गेल्या. असा धक्कादायक प्रसंग अभिनेत्री leena bhagwat यांच्यासोबत घडला होता. या गोष्टीचा खुलासा अभिनेत्री leena bhagwat यांनी केलेला असून दरम्यान त्यांच्या वर्क फ्रंटबद्दल सांगायचं झाल्यास त्यांनी गोष्ट तशी गमतीची, अधांतर, चल तुझी सीट पक्की, वैशाली कॉटेज या नाटकांमध्ये तर होणार सून मी या घरची, ठिपक्यांची रांगोळी यासारख्या गाजलेल्या मालिकांमध्ये काम केले. तसेच अनेक चित्रपटांमध्ये देखील त्यांनी उत्कृष्ट अभिनय केलेला आहे. अभिनेत्री leena bhagwat यांच्या आईंना भावपूर्ण श्रद्धांजली.